श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, येत्या मकर संक्रांतीला चुकू नये या पाच वस्तू कुणाला देऊ नका, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाईल आणि तिची जागा दरिद्रता म्हणजेच अलक्ष्मी घेईल. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यंदा मकर संक्रांत आलेली आहे. यंदाचे सूर्याचे हे मकर संक्रमण बालाविकरणावर होत असून संक्रांतीचे वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप, तप इत्यादी शुभ कार्यास तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्य काळाची देखील प्राप्ती होत असते. फक्त या गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात करायच्या असतात. यंदा आपल्याला चौदा जानेवारीच्या सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत त्या गोष्टी करता येतील. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म करू शकतो. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून ते सायंकाळी सूर्यास्तापर्यंत वाण वसा म्हणा किंवा मकर संक्रांतीच्या निमित्ताने करण्याचा दानधर्म म्हणा, या दिवशी आपण काही वस्तू गरजू लोकांना तसेच विवाहित महिलांना सुवासिना देत असतात. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू त्या देणं टाळायच्या आहे. कोणत्या त्या वस्तू ज्या दान देणं आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत, चला तर जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये जय श्री माता लिहा किंवा ओम आदित्याय नमः नक्की लिहा किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. वीस ते तीस डिसेंबर दरम्यान दरवर्षी सूर्याचे उत्तरायण सुरू होत असतं. यंदा ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरू झालं तरीही मकर संक्रांतीलाच काही भागामध्ये उत्तरायण असं म्हटलं जातं. ते यासाठी की मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायणामध्ये असणं म्हणजे साक्षात आपल्यासाठी मोक्षाचे दार उघडलेलं असणं. म्हणूनच तर महाभारतातील पितामह भीष्म हे युद्धातील बाणांनी जखमी होऊन जेव्हा मृत्यूशय्येवर पडले होते तरी पण ते स्वतःचा प्राण त्यागण्यासाठी उत उत्तरायणाची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. तर अशा धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च मह महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्यांचा पुण्यकाळ आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्यांची मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्ण वर्ज्य करायच्या आहेत. तर त्यामधील पहिली वस्तू म्हणजे झाडू. बघा, सणवार म्हटलं की खरेदी ही आलीच. आपण वेगवेगळ्या गोष्टी सणवाराच्या निमित्ताने विकत घेत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही. हे खरं आहे की आपण झाडूला लक्ष्मी म्हणतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शनिवाराचा दिवस तुम्ही निवडू शकता.
कारण असं म्हणतात, झाडू हा नेहमी कठोर वारादिवशी खरेदी करावा. शनिवार हा दिवस कठोर वार मानला जातो, म्हणून झाडू खरेदी करायचा असेल तर कोणत्याही महिन्यातील शनिवारी झाडू खरेदी करावा. तसेच आपल्या चॅनलवरती खराब झाडू कोणत्या दिवशी घराबाहेर टाकावा, तसेच झाडूविषयी सर्व नियम याबाबत एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे, त्याविषयी तुम्ही माहिती बघू शकता. झाडू मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू खरेदी केला तर त्या कारणाने आपण झाडू विक्रेत्याला आपण त्याची किंमत म्हणून पैसे पण देतो. चुकीच्या दिवशी झाडू घेतला की एक चूक आणि तिथे आपण पैसेही खर्च केले ही एक चूक, आणि पैसा म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे, पण अशी ही मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाया घेते आणि परिणामी दा दारिद्रता आपल्या सर्वांच्या वाटेला येते. घरातील झाडू या दिवशी कोणाच्याच नजरेला पडू देऊ नये यासाठी सूर्य उगवण्यापूर्वी घरातील महिलांनी घर व घराचा परिसर झाडून झाडून घ्यावा. या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणे हे भाग्याचे लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही, कारण संक्रांत असेल किंवा कोणतेही दान असेल तर तेथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्याला मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान करताना बघायला पाहतात. पूर्वीच्या काळा काळी लोक काही वस्तू देणं प प्रकर्षाने टाळायचे आणि आजचे लोक काय सांगतात की आम्ही आमच्या मुलीच्या लग्नामध्ये झाडू सुपलीपासून तर सगळेच दिलं, पण अशा चुका टाळायच्या आहेत. काही गोष्टी वर्ज्य असतात त्या मात्र आपण अजिबात देऊ नये. दुसरी वस्तू म्हणजे की बरेच जण शनीची साडेसाती जा जावी म्हणून तेलाचे देखील दान करतात. बरोबर आहे, शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा, शत्रू, समस्या असल्यावर शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात किंवा अमावस्येला सणांना गोरगरिबांना तेलाचे दान केल्यामुळे शनीची साडेसाती दूर होऊन त्यांचा आशीर्वाद ते दान करणाऱ्याला प्राप्त होत असतो. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत आणि या पितापुत्राचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचे दान या दिवशी करू नयेत. तसेच महिला रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम एखाद्या दिवशी करतच असतात, तर वाणामध्ये सुद्धा खाद्यतेलाचा एखादा लहान पॅकेट किंवा काही हेअर ऑइल, सुगंधित तेल असेल तर वाणाला दे देऊ देऊ असा विचार करत असाल तर कृपया तुमच्याकडून ही चूक होणे टाळा. तुम्हीसुद्धा घरातल्या लक्ष्मीच आहात आणि लक्ष्मीच्या हाताने तुम्ही जर हे तेल इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर याचा परिणाम उलट होऊ शकतो. आता तिसरी वस्तू पाहू. ही वस्तूसुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणामध्ये किंवा दानामध्ये द्यायची नाही. बराच वेळ महिला मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू करतात आणि हळदी कुंकू म्हटलं की काही वाण वस्तू सुद्धा एकमेकांना देतात किंवा घेताना दिसतात.
त्यामध्ये काही संसार उपयोगी साहित्यसुद्धा वाण म्हणून वाटले जाते. यामध्ये किसनी, बटाटा वगैरेची साल काढण्या काढण्यासाठीचे पिलर, पिझ्झा कटर किंवा मेकअपचे साहित्यसुद्धा महिलांना कामात येऊ शकतात. म्हणून सेफ्टी पिना वगैरे सुद्धा महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू किंवा टाचनपिना म्हणजे काय, एक प्रकारचे लोखंडच. या दिवशी धारदार, टोकदार तसेच लोखंडी वस्तू देणे याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत किंवा कमजोर करून घेत आहोत. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणं निषिद्ध मानलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीचे जे काही वाण महिलांना वाटायचं असतं किंवा काही दानधर्म करायचा असतो त्यामध्ये अशा टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूचे दान अजिबात करायचे नसते. पुढची चौथी वस्तू म्हणजे कपडे. मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही किंवा संक्रांतीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्याचे दानधर्म केला तर तो सर्व दान दानामध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. कारण मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमी पर् येईपर्यंत भरपूर थंडी असते आणि ही ही जी थंडी असते ती आपल्याला अगदी असह्य करून सोडते की कधीही थंडी जाईल आणि उन्हाळा येईल. त्यामुळे कपड्यांचे दान करताना सुद्धा आपण त्यामध्ये ब्लँकेट, चादर किंवा उबदार कपडे गरजू लोकांना दिले की खरंच गोरगरी गरीब लोकांना याची मदत होऊ शकते. त्यामुळे प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न होतात, कारण स्वतः सूर्यदेवांना निरपेक्ष दानाचा धनी असं म्हटलं जातं. कारण सूर्य स्वतः तापतो आणि सर्वांना प्रकाश किंवा उजेड देण्याचे काम करतो, म्हणून आपण त्यांना निरपेक्ष धनाचा धनी म्हणतो. कारण कोणतीही किंमत आपण या सूर्यप्रकाशासाठी मोजत नाही. याशिवाय आपले पित पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. जर आपण मकर संक्रांतीचे हे हे दान त्याच्या नावाने केले तर. पण काही जण काय करतात, थोडेफार वापरलेले कपडे असतील ते देतात, पण असं अजिबात करू नका. याचा उलट परिणाम तुमच्या कुटुंबात आजारपण आजारपण येईल अशा पद्धतीने होऊ शकतो. त्यावर होणारा खर्च म्हणजे तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाणं. दान किंवा वाण स्वरूपामध्ये आपल्याला नवीन घेतलेलं वस्त्र द्यायचं असतं, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. आणि नेहमी लक्षात ठेवा की आपण दुसऱ्यांना जे काही देतो त्याच प्रकारे आपल्याला परत मिळतं, म्हणून देताना चांगलंच द्या, म्हणजे आपल्यालाही त्याचं चांगलंच फळ मिळेल. नंबर पाच, पुढची आणि शेवटची वस्तू ही की महिला हळदी कुंकू करूया म्हणून वाणाच्या वस्तू खरेदी क करताना दिसतात, पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लॅस्टिकच्या घेताना दिसून येतात, कारण स्वस्तात मस्त पर्याय वाटतो म्हणून. पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू ध धर्मामधल्या या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरत आहोत. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो, कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक असतो. दानधर्म किंवा वाण देणं या गोष्टीसुद्धा त्यामध्ये येतात, पण मग त्यासाठी सुगडात पूजल्या जाणाऱ्या भाज्या, फळ, तिळगुळ यांनाच खरं वाण ववसा म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टीची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली आणि हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडी वगैरे जरी आपल्याला दानधर्मामध्ये द्यायची इच्छा असतील तरी पण तांबं, पितळ, चांदी, सोनं याच धातूंना महत्त्व द्यावं. प्लास्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या धातूंना नाही. मकर संक्रांत ऐकताना आपण नवीन वस्त्र, तीळपात्र, नवे भांडे, सोने दान करावे हे ऐकतो, पण करतो मात्र या याच्या उलट. दान ते सत सतपात्री असावं, गुप्तपणे करावं, आपल्या कृतीनुसार करावं. पण त्यातही काय देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्यात आहे याचा विचार करून पुढचं पाऊल टाकणं फार फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. ज्याला हे कळलं ती व्यक्ती खरी लक्ष्मीपुत्र होय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मकर मकर संक्रांतीची सगळी माहिती पाहिली आहे.